आणि या साईडला तुम्हाला जी जागा दिसते ना, तर ती पार्किंगसाठी आहे आणि बाहेर जास्त वेळ थांबू शकत, कारण की खूप जास्त ना थंडी आहे. बघा, इथे पार्किंग आहे त्यांनी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर काल न्यूजमध्ये तुम्हा सर्वांना माहीतच असेल, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःख निधन झालं आणि मला माहीतच नव्हतं. व्हिडिओ अपलोड झाला आणि जेव्हा मी सगळे कमेंट्स बघितले ना, तेव्हा कळालं का असं असं झालेलं आहे. नंतर मग मी न्यूज चॅनल लावलं तर तेव्हा बघितलं आणि हे खरंच अनएक्सपेक्टेड होतं. चार लोक होते मला असं वाटतं विमानामध्ये आणि तर ते कोणीच वाचलं नाही. तर जेव्हा हे अशा गोष्टींना ऐकायला मिळतात ना, तर खरंच खूप दुःख वाटतं आणि खूप वाईट वाटतं. आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते ते, आणि जेव्हा अशा गोष्टी घडतात ना, खरंच वाईट वाटतं. आपल्या महाराष्ट्रासाठी खरंच खूप चांगलं काम करत होते ते. आणि मी देवाला एकच प्रार्थना करते का त्यांच्या आत्म्यात शांती लाभो आणि सगळ्यांना स्ट्रॉंग ठेवावं, एवढंच मी म्हणेन. आणि सगळ्यांना खरंच खूप वाईट वाटलं, खूप सारे कमेंट्स येत होते मला. आणि मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला, मी तुमच्यासोबत शेअर केला होता का घर बघणं चाललंय. तर आज आम्ही परत जाणार आहोत आणि दोन अपॉइंटमेंट आहे. एक म्हणजे एक नवीनच घर ऑलरेडी बनलेले आहेत ते बघायला जाणार आहोत, आणि एक दुसऱ्या ठिकाणी जी दुसरी जी अपॉइंटमेंट आहे ना, तर तिथे न्यू कन्स्ट्रक्शन होत आहे, तर तिथली साईटसुद्धा आम्हाला आहे ना एजंट दाखवणार आहे. तर हे दोन्ही आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे एक दाखवता आलं तर एक दाखवणार, दोन्ही दाखवता आलं तर दोन्ही दाखवणार. पण काय होतं कधी कधी ना असं पूर्ण असं डिटेलमध्ये दाखवता येत नाही, म्हणजे एजंटला वगैरे दाखवता येत नाही. तर तुम्हाला माहिती आहे थोडंसं इथे रूल्स वेगळे आहे, स्ट्रिक्ट आहे, तर त्यामुळे मग कसं एक कन्फर्म झाल्याच्या नंतर मग कसं काही एक दाखवता आलं तर गोष्ट वेगळी आहे. पण हे जसं आता बघणं चाललंय. आणि या गोष्टी मी तुमच्यासोबत का बरं शेअर करते, कारण की इथली प्रोसेस कशी असते किंवा इथे घरे कसे असतात आणि इथली घरं कशाने बनतात, तर हे सगळं मला थोडंफार आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करायचं आहे. मागचे कमेंट्स आले होते म्हणून. तर आता लवकर आमच्या अपॉइंटमेंट्स आहे म्हणून निघतोय आणि आम्ही तसं सगळं बघून मग परिबेलाला स्कूलमधनं पिक करणार आहोत. चला मी निघते आणि माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. निघालो आम्ही आणि सर्वात अगोदर आम्ही बिल्डरचं जे ऑफिस आहे ना तिथे व्हिजिट करणार आहोत, कारण की तिथे आम्हाला ते प्लॅन वगैरे सांगणार आहे आणि कसं असणार आहे ते सगळं डिटेलमध्ये आम्हाला ते माहिती देणार आहे. आणि इथे तुम्हाला माहिती, इथे जी प्रोसेस आहे ना खूप लेंथी आहे. असं आपल्याला भेटायचं आणि लगेचच अपॉइंटमेंट मिळणार असं पण नसतं, कारण की खूप सारे व्हिजिटर्स असतात, खूप लोक अपॉइंटमेंट घेऊन येत असतात. तर त्या स्लॉटमध्ये आपल्याला अपॉइंटमेंट मिळते का नाही तर त्यावर डिपेंड आहे. तर आणि इथे मग नंतर अपॉइंटमेंट वगैरे मिळते, मग व्हिजिट वगैरे असते. आणि मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं का आम्हाला मिळाले आणि आज मिळाले आणि आज एकासोबत दोन मिळालेले आहेत. पण आम्हाला आता अगोदर ऑफिसमध्ये जायचं आहे, मग त्यांना भेटून ते डिटेलमध्ये आम्हाला सांगतील आणि मग ते कुठे घरं वगैरे झालेली आहे आणि बाकीचे अजून घरं कुठे होणार आहे तर ते पण आम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी घरं आहे ती ऑलरेडी रेडी आहे आणि ती पण आम्ही बघायला जाणार आहोत. तर असं वेगवेगळं आहे आणि बघूया आता कसं काय. आणि घर घेत आहोत तर त्याच्यासाठी कसं थोडे पेशन्स पाहिजे, कारण की आता एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट जेव्हा आपण करतो ना तसं घाई गडबड करून चालत नाही. आपण सर्व बघतो, म्हणजे सेफ आहे का नाही एरिया, परत तिथलं कसं आहे आजूबाजूचा एरिया, स्कूलचं बघा, नेबर्स कसे आहे, हे थोडंफार आहे ना आपल्याला ते बघून घ्यावं लागतं. आणि तर त्या गोष्टी पण आम्ही बघत आहोत. मोस्टली ना म्हणजे लक्झमबर्गचं सांगते, मोस्टली लक्झमबर्गमध्ये कसं सेफच आहे. आता एवढे नऊ वर्षापासून आम्ही राहत आहोत म्हणून, पण तरी पण आपण घर घेताना या थोड्याफार गोष्टी ज्या आहेत याची ना आपण काळजी घेत असतो. तर चला आता आम्ही पोच पोचत आहोत थोड्या वेळात आणि तिथे गेल्याच्या नंतर बोलतो तुमच्याशी. आणि पुढे नवीन घरं झालेले आहे ते दाखवते तुम्हाला मी अगोदर.
हम्म, हे नवीन घर आहे.
हे बघा, हे समोर दिसतंय ना, हे असे सगळे नवीन घरं झालेले आहे. हे बघा, हे बघा, हे आहे नवीन घरं झालेली. इथे प्लॅन आहे तो.
तर बघा, हे असं घर दिसेल.
हम्म, झाल्यावर असं घर दिसणार आहे हे पूर्ण.
हे पूर्ण घर आहे आणि साईडला.
हो, आणि इथे पण एक नवीन घर झालेलं आहे बघा या ठिकाणी.
हम्म. इथे पण अजून त्यांनी सांगितलं की राईट साईडला पण,
राईटला पण आहे, आपण तिथे जाणार आहोत आता.
तर इथे चांगली वस्ती झालेली आहे.
हो, हे बघा, हे जेवढं पण आहे ना हे सगळे नवीन घर आहे. हे बघा, हे बघा, हे सगळे नवीन घर आहे बघा.
हम्म, तर ते एक जे आहे ना,
हा, ते पण इथे समोर एक नवीन घर झालेलं आहे. आणि इथे बघा हे सगळे असे मोठे मोठे बंगलोज.
हम्म, हे जे आहे ना, तर त्यांनी हे सांगितलेलं आहे की हे त्यांच्या अं, त्यांचंच आहे, पण त्याचं अजून काम कम्प्लीट झालेलं नाही आहे.
हम्म हम्म हा हम्म काम कम्प्लीट झालेलं नाही याचं.
तर हे बघा, हे असं आहे.
हम्म हम्म आणि या साईडला तुम्हाला जी जागा दिसते ना तर ती पार्किंगसाठी आहे आणि बाहेर जास्त वेळ थांबू शकत कारण की खूप जास्त ना थंडी आहे.
हम्म.
बघा इथे पार्किंग आहे त्यांनी दिलेली. तरी पाच सहा महिने तरी लागणार ना हे काम पूर्ण व्हायला बाहेरचं वगैरे.
हो ना, उन्हाळा असता तर पटकन झालं असतं, कारण की आता त्यांना फसाद वगैरे करायची आहे.
हम्म हो, हे बघ.
आणि इथे बघा, एकदम छान छान घरं झालेली आहेत.
हम्म
तुम्ही हा एरिया बघू शकता, मस्त आहे.
हा
जसं आपण तो अगोदरचा एरिया बघितला होता ना, सेम तसाच आहे.
हा तसाच आहे. आणि इथे पण बघा, म्हणजे असं पूर्ण मोठी कॉलनी तरी पण बघितलं ना.
तर त्यांना आपण जरा विचारू व्यवस्थित की किती दिवस लागतील वगैरे बनवायला.
हो. हम्म
आणि जे जे पण सांगितलं ते जर दोन महिने म्हटले ना तर तुम्ही त्याच्यामध्ये दोन तीन महिने ॲड करा अजून सुद्धा.
हम्म हा, तेच मी मागच्या व्हिडिओमध्ये बघा, समोरचं पण घर झालंय बघा, हे सगळं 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 तेच आहे.
तर आता तुम्ही बघा इथे जागाच नाही ऑलरेडी.
जागाच उरलेली नाहीये. सगळ्यात जेवढी पण जागा रिकामी होते ना, त्या सगळ्या जागांवर ना घरं झालेले आहे. आणि एक कमेंट पण आलं होतं, मी म्हंटल होतं ना मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी शांतता आहे, एक कमेंट आली होती तर इथं ऑलरेडी शांतताच असते म्हणे.
हम्म.
पण शांतता म्हणण्याचा अर्थ का असं रोड वगैरे मेन रोड नाही ना, त्यामुळे.
हे पण छान आहे. तर हे पण पण याचा प्रॉब्लेम काय माहिती का, की इथे एक पुढे घर बांधणार आहेत ते या जागेवरती.
हो, हे पण छान आहे वाटलं आम्हाला घर. हम्म हा हा, हे बघा, हे ही जी हो बघा, ही जागा आम्हाला दाखवली अगोदर आणि यावर ना घर होणार आहे.
ते जे आम्ही बिल्डरचे बिल्डरशी बोलणं झालं आमचं, पण मग त्याला तरी पकडून त्याला दोन वर्ष तर लागतीलच.
हो
अजून त्यांनी काहीच स्टार्ट नाही केलेलं आहे, फक्त त्यांनी जागा ब्लॉक करून ठेवली, कारण की त्यांनी त्यांची जागा ती पूर्ण आहे.
हो
त्याचे तीन घरं झाले आहेत, तीन का चार may be, I don't know.
हम्म हो
पण मग आता हे जे शेवटचं घर व्हायला खूप वेळ लागेल, मग ते दोन वर्ष एवढं थांबणं मला नाही वाटत की सेन्स आहे त्याच्यामध्ये काही.
हम्म हम्म
ठीक आहे, आपण बघूया आता काय होतं.
हो ना. हे घर आहे जे आम्ही बघायला गेलो होतो, खरंच खूप सुंदर होतं, नवीन घर होतं. आणि हा एंट्रन्स आहे आणि याचा एंट्रन्स मला खूप आवडला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे गराज होतं. हे गराज आहे, गराज खूप इम्पॉर्टंट आहे कारण की आपल्याकडे दोन गाड्या आहेत, त्याच्यासाठी गराज पाहिजेच आहे आपल्याला, ओपन पार्किंग नको आहे. आणि डायनिंग रूम पण खूप मस्त होता. परत किचन खूप छान आहे हा. आणि तुम्हाला माहिती आहे इथे गॅस नसतो, मोस्टली हॉट प्लेटच असते. पण मग गॅस लावायचा असेल तर मग ती गॅस पण लावू शकता, पण त्याची प्रोसिजर जी आहे ती खूप लेंथी आहे. पण किचन पण मला खूप आवडला होता, एकदम ओपन स्पेस आहे. त्यानंतर हा आहे लिव्हिंग रूम आणि लिव्हिंग रूमच्याच मागच्या साईडला तुम्ही बघू शकता तिथे आहे डायनिंग रूम. आणि हे पण एकदम स्पेशियस होतं आणि व्हाईट कलर घरात असल्यामुळे काय होतं एकदम मोठं दिसतं. आणि हे बघून मला ना खरंच खूप भारी वाटलं होतं का घर खरंच खूप छान आहे. आणि घराच्या त्या साईडला पण भरपूर स्पेस होता, म्हणजे तिथे वरांदा वगैरे आपण बनवू शकतो. दमलो आम्ही, फिरलो आता आणि इथे आलो आहोत आता कॉफी घ्यायला. आणि इथूनच आता आम्ही परिवेलाला पिक करायला जा पिक करायला जाणार आहोत. मला कॉफी प्यायची पण इच्छा झाली. परत घरी जायचं, घरून परत यायचं, त्याच्यापेक्षा इथेच थांबू, थोडं रिलॅक्स होऊ आणि मग जाऊ. तर आम्ही आता कॉफी घेत आहोत. इथे पॉल बेकरी खूप फेमस आहे, तर तिथेच आता आम्ही कॉफी घेत आहोत. हे हो, एटीन एटी नाईन,
एटीन एटी नाईनची येते, खूप जुनी,
खूप जुनी आहे.
एकशे तीस एकशे चाळीस वर्ष काहीतरी झाले असतील.
हां, तर मनोज आल्मंड क्रॉसो घेतलेला आहे आणि मी इथे ही पेस्ट्री घेतलेली, मिल्क विथ चॉकलेट ही एक पेस्ट्री आहे अँड कॅपेचिनो.
चला
कॉफी घेतली आम्ही आणि आता आम्ही चाललो आहोत परिबेलाच्या स्कूलला. म्हणजे आता स्कूल सुटणार आहे, अजून पंधरा वीस मिनटं बाकी आहे, पण आम्ही लवकरच निघालो कारण की मध्ये जर ट्रॅफिक लागले ना तर डिफिकल्ट होणार. आणि कधी कधी असं होतं, आम्ही म्हणजे नॉर्मली ना मीच घ्यायला जाते संध्याकाळच्या वेळेस ना, तर कधी कधी आम्ही दोघी गेलो आम्ही दोघंही गेलो ना त्या दोघींना घ्यायला, तर त्यांना खूप जास्त आनंद होतो. तर आज पण त्या दोघींची तशीच रिॲक्शन आहे. आणि दोन दिवस तर बेला स्कूलला गेलीच नाही. आज तिला स्कूलला मी पाठवलं, आज थोडंसं बरं वाटत होतं. आणि जर उद्या सुट्टी परत घ्या घ्यावी लागली असती ना, तुम्हाला माहिती आहे डॉक्टरांचं मग लेटर वगैरे, आणि इथे लवकर अपॉइंटमेंट मिळत नाही. पण नॉर्मल ताप होता, सर्दी होती, तर मग ते ओवा भाजून मग ते तिला मग मी सांगत होते का कंटिन्यू ना नाकाजवळ ठेव जेव्हा तू श्वास घेते तेव्हा. आणि त्यानंतर मग मध्ये मध्ये मेडिसिन पॅरासिटामॉल, तर बरं होतं. काल पूर्ण घाम निघाला तिचा आणि सकाळी ना थोडी फ्रेश झाली ती. म्हटलं जाऊन बघ, तर बरं नाही वाटलं तर मग आपण जाऊ डॉक्टरकडे. आणि अजून तरी फोन नाही आलेला आहे स्कूलमधून, पण ती नॉर्मलच होती, ताप वगैरे नव्हता तिला म्हणून पाठवलं, नाही तर मग नसतं पाठवलं तिला. मग आम्ही जे मेन हॉस्पिटल आहे ना तर तिकडेच गेलो असतो डायरेक्ट. जर अपॉइंटमेंट मिळत नाही तर तिथेच जावं लागतं, नाही तर तिथेच गेलो असतो आज दुपारी तिला घेऊन. पण आम्हाला फ्रेश वाटली ती. आता बघूया, आता घरी गेल्याच्या नंतर मग परत जेवणाचं वगैरे ते असणार. आणि हे पण मध्ये मध्ये कालच्या व्हिडिओमध्येच मी तुमच्यासोबत शेअर केलं ना, एवढं मिक्स झालं ना, म्हणजे अशा गोष्टी आम्ही बाहेर येतो आणि या गोष्टी बघतो, त्याच्यानंतर परत मनोजचं ऑफिसचं काम कंटिन्यू चालू, माझं परत घरातलं रुटीन चालू, स्वयंपाकाचं आणि परिबेलाचं होमवर्कचं त्या दोघींकडे बघणं, टाइम देणं, असं होऊन जातं ना. त्याच्यानंतर मग अजून एक्स्ट्राची कामं असतात तर मग ती पण ना आपल्याला करावी लागतात, तर ते पण बघावं लागतं असं. तर त्यामुळे मग मध्ये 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 जसा वेळ मिळतो तसं तसं करण्याचा प्रयत्न करते. आणि माझ्या साईडने मी ट्राय करते, नाही बाबा नको सुट्टी घ्यायला, किंवा तुम्ही नेहमी माझी वाट व्हिडिओची वाट बघत असतात, तर मग कधी व्हिडिओ नाही आला तर मग सगळे असं म्हणतात आज का बरं व्हिडिओ आला नाही, दहा वाजताची आम्ही वाट बघतो नाही का, मग ते पण लगेच आठवतं मला. तर म्हणून मग मी आहे ना ट्राय करते माझ्या साईडने सुद्धा का नाही व्हिडिओ कंटिन्यू गेले पाहिजे. हां ठीक आहे, खूपच डिफिकल्ट झालं, होत नाही आहे तर मग गोष्ट वेगळी आहे, पण मी ॲटलिस्ट माझ्या साईडने ट्राय करते आणि वेगवेगळ्या गोष्टी नेहमी शेअर करत असते मी तुमच्यासोबत. चला आता पोचतो आम्ही दोन मिनिटात.
पाहिजे हेच पाहिजे मला.
हां, परी बेलाला आम्ही पिक केलेला आहे आणि आता आम्ही चाललो घरी. आणि गाडीमध्ये बसतो जेव्हा दोघे असतात सोबत तर त्यांच्या आवडीचे गाणे. जस्ट आले किचनला मी, जस्ट किचनमध्ये आले मी आणि कपडे वगैरे चेंज केले आल्यानंतर, आणि आता स्वयंपाक करते. स्वयंपाकामध्ये मी मिसळ मिसळ म्हणजे मटकीची ही रस्सा भाजी करणार आहे. आणि इतके छान असे मोड आलेले आहे ना, काल सकाळी बघितले तुम्ही, मी मटकी ना स्प्राउट मेकरमध्ये ठेवली होती आणि दुपारी ना मी मटर पुलाव केला होता.
परिबेलाला सकाळीच बनवलं होतं, म्हणजे परिबेलाला पण टिफिनमध्ये दिला ना, आम्ही पण तो खाल्ला. आणि आता स्प्राऊट इतके छान आलेले आहे ना या मटकेला, तर रस्सा भाजी काळ्या मसाल्यातली ती बनवणार आहे, चपात्या आणि व्हाईट राईस असं बनवणार आहे. पण त्याच्यासाठी आता मला मसाला बनवायचा आहे, कांदा वगैरे भाजून घ्यायचा आहे, तर ते पटकन करून घेईल मी. कांदा उभाच मी भाजून घेणार आहे, आतमध्ये फक्त कट करून आतमध्ये चेक करते कांदा चांगला आहे का नाही, खराब आहे का नाही, ते कट मारून मी ते बघून घेते, चेक करते. आणि गॅसवर आहे ना अशी जाळी ठेवून त्याच्यावरती भाजते मी. तर तो मसाला मी नेहमी कसा बनवते भरपूर वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि कांदा असा आहे ना भाजला ना गॅसवर असं जाळी वगैरे ठेवून, तर त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. आणि त्या अगोदर मला हे जी मटकी आहे ना ही सुद्धा आता मी चार ते पाच मिनटं फक्त हळद आणि मीठ टाकून आहे ना शिजून घेते. हलकीशी शिजत आली पाहिजे. परी बेला तुमचे टिफिन ठेवा बरं इथे एका साईडला. परी बेला आल्यानंतर हे टिफिन वगैरे जे आहे ना ते रिकामे झालेले आहे, बॅगमधनं काढतात त्या दोघी आणि आता ठेवलेले आहे त्यांनी टेबलवर, कारण की आता डिशवॉशरमध्ये भांडे झालेले आहे ऑलरेडी, ती पण लावायची आहे. नंतर मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग ठेवून देणार मी. पटापट स्वयंपाक करून घेतला आणि इथे आहे भाजी, एकदम कमी तेल टाकून आहे ना मी मस्त आली. खूप दिवसानंतर आम्ही ना ही काळ्या मसाल्यातील रस्स्याची भाजी खातोय आणि जेव्हा थोडे जास्त मोड येतात ना तर अजून चविष्ट लागते. इथे आहे भात, इथे आहे कांदा लिंबू आणि इथे आहे चपात्या. आणि आता ते रश्श्याची भाजी आहे तर मनोज फरसाण खातात, त्याच्यामध्ये थोडे जाड शेव पण आहे आणि एक बारीक शेव पण आहे. पण मला आहे ना मिसळ जेव्हा बनवणार मिसळ जेव्हा बनवते ना तर त्या त्याच्यासोबतच फक्त ते फरसाण टाकून खायला आवडतं. पण नॉर्मल अशी ही रश्श्याची भाजी केली ना तर मग मला त्याच्यासोबत खायची इच्छा होत नाही, पाव वगैरे पाहिजे मिसळचं. एकच अशी मिसळ बनवायची असेल तर अशाच टाईपची मिस बनवते, पण ते पावासोबत खायचं असेल तर मग ते फरसाण ॲड करते. चपातीसोबत खायचं असेल तर मी फरसाण ॲड करत नाही, मनोजला आवडतं पण ते. तर चला आता साडेसहा झालेले आहे, तुम्हाला माहिती आहे आमचा जेवणाचा टाइम सहा साडेसहा सात इथे त्या वेळेत आम्ही जेवण करतो. झोपेपर्यंत आमचं जेवण डायजेस्ट होतं, ते इम्पॉर्टंट आहे. चला जेवण झालं आणि सगळं आवरून घेतलं मी आणि बसले. आता मनोजला उद्या ऑफिसला जायचं आहे, तर उद्या टिफिनला काय बनवायचं तर त्याचीसुद्धा तयारी करून ठेवली आहे. म्हणजे जे बनवायचं आहे ते मी म्हणजे कडधान्य बनवायचे आहे तर ते भिजवलेले आहे मी. आणि उद्या मग परिबेलाला पण टिफिनला तेच देणार मी, म्हणजे भाजी चपाती बनवली तर मग भाजी चपाती असं. आणि सत आज आज पण आम्ही गेलो होतो, तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितलं. आणि आम्ही तीन चार जे एरिया आहे ते कन्सिडर केले होते, याच्या अगोदर गेलो होतो आज, आणि अजून एक विजिट आहे आमची, म्हणजे अजून एक एरिया आहे तर तिथे विजिट करण्याचं राहून गेलेलं आहे. तर तिथे गेल्याच्या नंतर मग आम्ही डिसाईड करू, म्हणजे आम आम्ही जे जे ठरवलेलं आहे, स्कूलजवळ असली पाहिजे, त्यानंतर मग सेफ्टीच्या हिशोबाने नेबर्स कसे आहे, तर हे सगळं बघणार आम्ही. आणि आपण या नॉर्मल गोष्टी बघतच असतो, बरोबर. आणि आम्ही ज्या ज्या गोष्टी ठेवून विचार केला होता का हे असं पाहिजे तसंच पाहिजे. आणि मग आणि जेव्हा घर घेतो ना तर एकाला आवडतं एकाला नाही आवडत. म्हणजे मनोजला एक घर आवडलं तर मला तेवढं आवडलं नाही, मला आवडतं ते मनोजला आवडत नाही. तर मग दोघांची पण पसंती असली पाहिजे घराला आणि त्याच्यासाठी अशी घाई गडबड करून चालत नाही, बरोबर. आणि ते त्याला अपॉइंटमेंट घेऊन जाऊन परत वेळ देणं, परत तिथून आल्यानंतर मग आपली जी रेग्युलर कामं आहे त्या कामावर पण कॉन्सन्ट्रेट करणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि कधी कधी ना असं होतं चिडचिड थोडीफार होते, कारण की एवढी घाई गडबड घाई गडबड चालू आहे ना. आता तरी मला असं वाटतं आज निवांत मी बसलेली आहे आता, नाही तर कालपासून म्हणजे काल संध्याकाळपर्यंत नुसती धावपळ, हे करायचं ते करायचं ते करायचं हे करायचं. कारण की जेव्हा या गोष्टी अपॉइंटमेंट घ्याय घ्याय घ्यायचं जायचं आणि त्याच्यामधली मग घरातली अर्धी कामं आहे ती करून जायची ना, अर्धी राहिलेली तशीच राहते ती, मग ती उद्या परत ती कामं पडायला नको म्हणून मग आल्यानंतर मग सगळं आवरावं लागतं. आणि भरपूर जणांचे मला कमेंट्स आले का इथले जी घरं आहे ते लाकडापासून बनवतात का? तर हो, पूर्ण लाकडापासून तर बनवत नाही, काही सिमेंटचा पण वापर होतो, विटांचा पण वापर होतो आणि थोडा लाकडाचा सुद्धा वापर होतो. काही ठिकाणी काही बाहेरच्या देशामध्ये ना शंभर टक्के लाकडाचा वापर होतो, पण इथे तसं होत नाही, इथे मिक्स आहे. आणि लाकूड याच्यासाठी वापर होतो तुम्हाला माहिती आहे, थंडी असते इथे आणि थंडी असल्यामुळे मग लाक लाकूड वापरल्यामुळे तुम्हाला माहिती आहे गरम असतं ते, त्यामुळे पण शंभर टक्के लाकडाचा यूज करत नाही, थोडं सिमेंट, वीट आणि मग लाकूड असं. तर बघूया कसं काय होतं, अजून एक विजिट झाल्याच्या नंतरच आम्ही फायनल करणार आणि जेव्हा केव्हा घेऊ आणि तेव्हा मग सांगेन मी तुम्हाला, दाखवेन सुद्धा. पण आता तर आता आमचीच अशीच धावपळ चालू आहे. आणि भरपूर जण तेच म्हणते, तू जेवढ्या पण विजिटला गेली ना कोमल, तर आमच्यासोबत आहे ना त्या गोष्टी शेअर कर. तर आता आम्ही गेलो होतो म्हणून या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हाला हे पण सांगितलं होतं, तर बिल्डरने आम्हाला ॲड्रेस दिला का तुम्ही बघून या, तुम्हाला आवडलं तर बघा तुम्ही. आणि तुम्हाला जर नॉर्मल ती जमीन घेऊन मग तुम्हाला पायापासून सगळं करायचं असेल तर ते पण आहे, पण त्याला ना दोन ते तीन वर्ष लागतात. म्हणजे ते एक आपण खरेदी केलं तर ते ठीक आहे, पण त्याच्या बाजूची जी जमीन आहे दुसऱ्यांनी पण खरेदी केली असेल तर मग ते काम वाढ काम चालू करतात आपल्यासाठी स्पेशल, मग ते वाट बघतात का ही बाजूची जी जमीन आहे ती पण गेली तर मग दोघं जे घर आहे ते बनवायला सुरुवात करू, असं तसं खूप काही गोष्टी असतात, लेंथी प्रोसेस असते. स्टार्टिंगचा याच्या अगोदरचा व्हिडिओ बनवला मी तेच सांगते. आपण आपल्या इथे ना हे एक असं घर बनवायला ना जास्तीत जास्त आठ नऊ महिने लागतील, पण इथे ना हेच घर बनायला ना दोन ते तीन वर्ष लागतात. म्हणजे एकदम हळू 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 हळू, त्याच्यामध्ये मग सुट्ट्यांचे दिवस असतात, मग सुट्ट्या पण घेतात, म्हणजे सॅटर्डेला काम करणार, संडेला सुट्टी, सातही दिवस काम करणार असं नाही. तर मग त्यामुळे मग हे सगळ्या गोष्टींना स्लो होत असतात. जेव्हा इथे तुम्हाला माहिती आहे जेव्हा मुलांना सुट्ट्या लागतात तर ऑगस्ट महिन्यामध्ये मग ते पण आहे ना एक महिन्याचा ब्रेक घेतात, ते पण आहे ना फिरायला जातात. कारण की तुम्हाला माहिती आहे इथे मुलांना समरच्या सुट्ट्या लागल्या तर इथे ना सगळे लोक फिरायला जातात, कारण की वेदर असं असतं. मग त्यांना असं वाटतं जेव्हा उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये फिरून वगैरे घेऊ, महिनाभर फिरतात. तर इथे काम करणारे जरी असले तरी पण ते टाइम देतात, सुट्टी घेतात आणि फिरायला जातात, असं असतं इथे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.